कोतवालांना सरकारी नोकरीतील चतुर्थ श्रेणी कर्मचारी करावं, कोतवाल संघटनेची मागणी. मुख्यमंत्र्यांसमोर कोतवालांची गाराणी, निर्णयाकडे लक्ष. गावागावात असणाऱ्या तलाठी सज्जा म्हणजे कार्यालयात कोतवाल पदावर काम करणाऱ्यांना सर्व सरकारी कामकाजात सहाय्यक म्हणून काम करावं लागतं. ही कामं सरकारी नोकरीमधील वर्ग 3 व वर्ग 4 पदावरील कर्मचाऱ्यांची असतात. एकापेक्षा अधिक गावांची कामं कोतवाल करतात. ही वस्तुस्थिती लक्षात घेता कोतवालांना मिळणारं मानधन समकक्ष कर्मचाऱ्यांप्रमाणे मिळत नाही. तर दुसरीकडे कोतवालांना नेमका सरकारी कर्मचाऱ्यांच्या कोणत्याही श्रेणीत समावेश केलेला नाही. त्यामुळं सरकारी नोकरीतील वर्ग 4 कर्मचारी म्हणून कोतवालांची नियुक्ती करून त्यांना चतुर्थ श्रेणी कर्मचारी करावं, या प्रमुख मागणीसह अनेक न्याय मागण्या राष्ट्रवादी तालुका कोतवाल संघटना करते. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे कोतवाल संघटनेनं तसं निवेदन केलं. तहसीलदार आणि वरिष्ठांच्या लेखी व तोंडी आदेशानं कोतवाल आपली सेवा बजावतात. कार्यालयीन वेळेपेक्षाही अधिक काळ कोतवाल सेवा करतात. कर्तव्य कालावधी आणि कर्तव्य बजावणी लक्षात घेता त्यांना चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे मानधन मिळणं गरजेचं आहे. अशा अनेक बाबी लक्षात घेता कोतवाल हा वर्ग पूर्णपणे त्यांना मिळणाऱ्या शासकीय सवलती आणि सुविधांपासून वंचित आहे. पर्यायानं कोतवालांना समाजात आणि तलाठी सज्जामध्ये सन्मान मिळणं उचित आहे आणि ही बाब दुर्लक्षित राहिली आहे. या कोतवालांच्या समस्यांकडे निवेदनातून मुख्यमंत्र्यांचं लक्षवेध केलं आहे. या संदर्भात मुख्यमंत्री यांच्या दालनात कोतवालांच्या प्रतिनिधींसमवेत होणाऱ्या बैठकीत कोतवालांच्या जिव्हाळ्याच्या विषयावर चर्चा व्हावी आणि मागण्या मान्य कराव्यात, असं निवेदनात नमूद आहे. आता मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाकडे राज्यातील कोतवालांचं लक्ष लागून आहे. या निवेदनावर शाहूवाडी कोतवाल संघटनेचे अध्यक्ष श्री कुमार पाटील, उपाध्यक्ष श्री रमेश पाटील, उपाध्यक्ष सचिव शुभांगी पाटील यांच्या सह्या आणि अन्य सर्व सदस्यांची नावं आहेत. अन्वेषण न्यूजसाठी शाहूवाडीहून मारुती गायकवाड.
कोतवालांना चतुर्थ श्रेणी मिळालीच पाहिजे. कोतवालांना चतुर्थ श्रेणी मिळालीच पाहिजे. शाहूवाडी कोतवाल संघटनेचा, शाहूवाडी कोतवाल संघटनेचा.